शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर.
सर्वांना नमस्कार आणि वाचन प्रेरणा दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिवसाबद्दल आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. आज वाचन प्रेरणा दिवस आहे, जागतिक हात धुणे दिन आहे, जागतिक अंध दिन आहे. तर सर्वांना यासाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापक मॅडमला मी विनंती करत आहे की त्यांनी येथे पूजन करावे.
सर्वांना वाचनासाठी खूप खूप शुभेच्छा आणि वाचन प्रेरणा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सामान्य घरातून होते आणि त्यांनी ज्ञान ज्ञान साधना केली आणि वाचनाला खूप महत्त्व दिले, म्हणून त्यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो.
सर्वांना नमस्कार. आज 15 ऑक्टोबर आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस. त्याबद्दल आज आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करणार आहोत. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी वाचनाला खूप महत्त्व दिले, खूप प्रोत्साहन दिले, म्हणून आज 15 ऑक्टोबर रोजी आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करतो. धन्यवाद.
वाचन हे मनाचे अन्न आहे. वाचन म्हणजे मनाची मशागत असते, म्हणून सर्वांनी वाचन करावे.
नमस्कार. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे आकाशची पिपाणी. याच्या मुखपृष्ठावर एका मुलाचे आणि मुलीचे चित्र दिलेले आहे. याच्या मला पृष्ठावर एक आंब्याच्या कोयीचे चित्र दिलेले आहे. या पुस्तकाचे चित्र खूप सुंदर आहे व हे पुस्तक खूप छान आहे. हे पुस्तक वाचताना मला खूप मज्जा आली. होते आकाश एक होती छकुली. एके दिवशी आकाशची शाळेची वही सापडत नव्हती. मग आकाश इकडे तिकडे त्याची वही शोधू लागला. मग छकुलीने विचारले, "अरे आकाश, काय झालं, का शोधतोस?" तर आकाश म्हणाला, "अगं छकुली, माझी शाळेची वही हरवलेली आहे." छकुली म्हटली, "बघ ना, तुझ्या बॅगेत असेल." मग छकुलीने बॅग घेतली आणि उलटी केली. त्याच्या बॅगेतून मणी, गोट्या, धागे, कोंबडीच्या पिसे, दगडे असे विविध साहित्य खाली पडले आणि त्याच्या बॅगेतून एक आंब्याची कोळी पडली. ते छकुलीचे लक्ष त्या आंब्याच्या कोळीकडे गेले. वा, छकुलीने विचारले, अरे आकाश, काय आहे? तर आकाश म्हणाले, अगं ही पिपाणी आहे, ही मी आंब्याची कोळीची बनवली आहे, दगडावर खूप घासलेली आहे, आता हिचा आवाज खूप जोरात येतो, तू एकदा वाजवून बघ. मग छकुलीने एकदम जोरात वाजवले आणि ती पिपाणी जोरात वाजले आणि गुरुजी वर्गात आले. गुरुजी म्हणाले, काय रे मुलांनो, काय करताय, कोण इतकी धिंगामस्ती करताय? तर आणि आकाश आणि छकुलीच्या बाकावर खूप सामान पडलेलं असते. गुरुजी म्हणतात, काय रे आकाश आणि छकुली काय करतात? तर छकुली म्हणते, हे बघा गुरुजी, आकाशच्या दप्तरातून ही पिपाणी पडली आहे, तुम्ही एकदा वाजवून पहा. गुरुजींनी ती पिपाणी घेतली आणि ती पिपाणी वाजवली. गुरुजी म्हणाले, अरे ही तर पिपाणी वाजलीच नाही. मग गुरुजी म्हणाले, ही पिपाणी कोण वाजवेल? सर्व मुलं ओरडू लागले, मी वाजवणार, मी वाजवणार. धन्यवाद.
मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे एक थी मिट्टी और एक था बिट्टू. एक.
होते अगोदर, तरी सुद्धा हात धुतल्यानंतर काय निघालं बघितलं? मग मी हात धुतले ते बरोबर धुतले होते का? नाही. मग हात कसे धुवायचे असतात? हात पूर्ण पहिल्यांदा हातावर पाणी घेतल्यानंतर, असे हातावर पाणी घेतलं आपण ना, किंवा नळाखाली जेव्हा धरतो तेव्हा हात पहिल्यांदा पूर्ण याप्रमाणे धुवायचे. म्हणजे काय झाले, हे तळवे धुवून झाले. पण तळवे धुवून झाल्यानंतर याच्यातली घाण निघाली का? नाही. मग याप्रमाणे घासायचे, सगळ्या दोन्ही बाजूला धुवायचे असतात आणि मग पूर्णपणे पूर्ण हात धुवायचे. आणि